इकडे लवकर.
हं. हं. जिल्हा परिषद पंचायत समितीचा अंतिम टप्पा म्हणजे आता फक्त रात्री दहा वाजता प्रचार बंद होणार आहे. तर आतापर्यंत झाल्या प्रचारामध्ये काय अनुभव आला?
अ, नमस्कार. अ, खरं तर कोंडकारूळ जिल्हा परिषद गण आणि कोंडकारूळ पंचायत समिती गणामधना शिवसेना आणि भाजपच्या युतीनं आम्ही निवडणूक जी आहे ती लढवतोय. माझ्यासोबत अपूर्वानंत बारगोडे ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या कमळ निशाणीवर अ, इथे निवडणूक लढवत आहेत. त्या अ, जिल्हा परिषदसाठी निवडणूक लढवत आहेत आणि मी स्वतः प्रणव प्रमोद कोळेकर शिवसेनेकडून अ, शिवसेनेच्या धनुष्यबाणा चिन्हाकडून कोंडकारूळ पंचायत समिती गणासाठी पंचायत समितीसाठी जी आहे ती निवडणूक लढवतो. आम्ही ह्या ज्यावेळी मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी आम्ही दोन्ही उमेदवारांनी प्रथमतः हा सगळा मतदारसंघ समजून घेतला, इथल्या समस्या समजून घेतल्या. कारण गेले अनेक वर्ष म्हणजे मी दोन हजार चौदापासून या मतदारसंघामध्ये अनेक अ, माध्यमातून फिरतोय, सामाजिक कामांच्या निमित्तानं फिरत होतो आणि त्यावेळी मला ज्या समस्या जाणवल्या त्या समस्यांचं निराकरण कशा पद्धतीनं आम्ही करू हे सांगण्यासाठी आम्ही गावोगावी दारोदारी लोकांच्या फिरलो. त्यातून आम्हाला प्रतिसाद जो आहे तो चांगला मिळाला आणि आता आमच्या मागची ही जी जनता जी बघताय तुम्ही ती त्याचं एक अ, ज्वलंत म्हणजे चांगलं मूर्तिमंत उदाहरण आहे. कारण ही सगळी जनता आज आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, आमच्या मागे उभी आहे आणि एकच आम्ही सांगतो की आम्ही ह्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं विकास.